जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मतदान व मतमोजणीच्या तारखेत बदल करण्यात आला आहे, अशी माहिती आज राज्य निवडणूक आयोगाने दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे नुकतेच आकस्मिक निधन झाल्यामुळे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीन दिवसाचा शासकीय दुखवटा जाहीर केला असल्याने अनेक भागांमध्ये उमेदवारांच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या होत्या. त्यामुळे त्यांना प्रचाराकरिता पुरेसा वेळ देण्याकरिता आज राज्य निवडणूक आयोगाने मतदान प्रक्रियेत बदल केला. त्यामुळे सात फेब्रुवारीला मतदान होईल व त्यानंतर मतमोजणी ही नऊ फेब्रुवारीला होईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगाकडून देण्यात आली आहे. पत्रकार शहेनशाह नदाफ, Satark Live News करिता टाकवडे.